आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. यवत पोलिसांनी गावठी हातभट्टी दारूच्या भट्टीवर छापा मारण्याचं सत्र सुरू ठेवलं असून यवत, खोर, डाळिंब, दहिटणे यानंतर खुटबाव येथील अवैध गावठी हातभट्टीच्या दारूभट्टीवर छापा टाकून 1,26,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून दोन महिलांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 23 मार्च रोजी यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की खुटबाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत मेहर टुरिस्टच्या पाठीमागच्या तळ्याच्या कडेला दोन महिला विषारी गावठी हातभट्टीची दारू गाळण्याची भट्टी चालवत आहे. अशी माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी पोलीस उपनिरीक्षक उत्तम कांबळे, पोलीस हवालदार रामदास जगताप, महेंद्र चांदणे, अक्षय यादव, पोलीस नाईक प्रमोद शिंदे, उमेश गायकवाड, अजित इंगवले, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रतीक्षा हांडगे यांना सदरबाबतची माहिती देऊन कारवाई करण्यास सांगितलं. वरील पोलीस पथक खुटबाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत बाहेर मेहर टुरिस्टच्या पाठीमागे तळ्याच्या कडेला बातमी मिळालेल्या ठिकाणी जाऊन अचानक छापा टाकला असता सदर ठिकाणी महिला कमला निर्दोष नाणावत, श्रीदेवी चंद्रदीप गुडदावत यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आपल्या ताब्यातील एकूण 5000 लिटर कच्चे रसायन, गावठी हातभट्टीची तयार दारू 105 लिटर आणि इतर साधने असा एकूण 1,26,250 रुपये किमतीचे मानवी जीवितास हानिकारक तसेच नशाकारक विषारी गावठी हातभट्टीची दारू गाळण्याची भट्टी चालवत असताना मिळून आल्या. सदर आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई ही पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती, स्वप्नील जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड विभाग दौंड, पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण संगपांगे, पोलीस नाईक विकास कापरे, पोलीस कॉन्स्टेबल सागर क्षीरसागर, महिला पोलीस कॉन्स्टेबल सोनाली सूर्यवंशी यांच्या पथकानं केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.